तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याचशा कमेंट आल्यात की नेमका तुम्हाला त्या कोंबड्याचा फायदा झाला का तोटा झाला आहे. तर त्याचं उत्तरच मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमात देणार आहे. आणि फायदा झाला तर किती झाला, लॉस झाला तर किती झालं, हे सुद्धा सांगणारच आहे. त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, फायदा किंवा तोटा ह्याच्यासाठी व्यवसाय करायचा नसतो पहिली गोष्ट. कारण व्यवसाय म्हणलं की फायदा आला, व्यवसाय म्हणलं की तोटा आला, मग ते पचवण्याची क्षमता असायला पाहिजे माणसामध्ये, जशी माझ्यामध्ये आहे. तर तुम्हाला पूर्ण हिशोब सांगतो. आपण कोंबड्याचे पिल्ले आणले होते 22 24 रुपयाला एक, तर 250 कोंबड्याचे पिल्ले आणले होते. ते झाले होते आपले जवळजवळ 6,000 रुपयाचे काहीतरी पिल्ले झाले होते. आणि येता येता 200-300 रुपयाचं एक औषध आणि मला वाटतं 1,700 रुपयाचं त्यांचं येता येता स्टार्टर म्हणून खाद्य असतं ते आणलं होतं. तर ते 8,000 रुपयाचा आपण त्यांना पहिल्यांदा खर्च केला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण आणलं होतं खाद्य जवळजवळ 4,800 रुपयाचं. त्याच्यानंतर 3,200, त्यानंतर 1,650, त्यानंतर 3,200, त्यानंतर 3,200, असं करत करत टोटल जे आपला खर्च झाला होता तो खर्च झाला होता आपल्याला जवळजवळ 27,350 रुपयाचा खर्च. आणि आपण 150 रुपयाच्या दरानं त्या कोंबड्या विकल्यात. त्याच्यातले आपण जवळजवळ 140 कोंबड्या आपण त्या त्या हिशोबाने विकल्या. त्याच्या आम्हाला काहीतरी 24,000 नाही 29,500 काहीतरी आले ते, बरोबर ना?
25 आले ते, 24 आले ते.
24 आणि त्या दिवशी 5, 29,000 रुपये आपल्याला त्यांचे आले. त्याच्यामध्ये 2,000चा आपल्याला फायदा झाला.
अकाउंटला 10 आले ते कॅश 10.
नाही, थांब थांब ना, ते सांगायला नाही मी. म्हणजे ते 29,000 आम्हाला जे कॅश आले ते त्याच्यामधला खर्च घेत मायनस होऊन त्यातले राहिले 2,000. त्याच्यानंतर आमच्या अकाउंटला जवळजवळ 5 आणि 5 10,000 आले होते. आणि इतरत्र म्हणजे 5-6, म्हणजे आम्हाला त्याच्यातून निव्वळ जे नफा आहे ते 16,000 ते 17,000 रुपयाचा आम्हाला नफा झाला आहे 3 महिन्यात. प्लस हे कोंबड्या बघू शकता आपण, एवढ्या कोंबड्या आपण घरी ठेवलेल्या आहेत.
ते धरल्या होत्या कोंबड्या त्याच्यात.
त्याच्यात धरल्यात का?
म्हणजे विकलेल्यामध्ये धरल्या त्या.
आणि नाही पण ह्याचे भाव आता वाढलाच नंतर, म्हणजे ते काही बी असेल समजा 50 कोंबड्या प्लस आम्हाला 10-15 हजार त्याच्यात फायदा. तर ह्या कोंबड्या जर आता समजा 400ला जर विकल्या तर 20-25 हजार. म्हणजे हा धंदा चांगला आहे, मस्त आहे, तुम्ही करू शकतात, काही अडचण नाही. राहिली गोष्ट आता तुम्हाला खर्च शेडचा, त्याचा खर्च तुम्हाला मी नक्की सांगणारच आहे. ते बघू शकता तुम्ही शेड आपण हे जे शेड मारलं हे छोटं मारलं होतं, हे जवळजवळ 1 लाख रुपयाचं शेड होतं टोटल.
1,10,000 गेले.
हां, 1,10,000चं शेड गेलं होतं.
म्हणजे शेडचा खर्च निघायलाच आणखी आम्हाला 1.5 वर्ष लागेल, कारण 3 महिन्यातून एकदा कोंबड्या येतात आहे.
हां,
आणि 3 महिन्यातून एकदा कोंबड्या आणि त्याच्यामध्ये 20,000 जरी राहिले म्हणलं तरी पण 11 ते 12 महिने जाते ते.
हां, 12 महिन्यात 4 लॉट जर निघले वर्षात तर 80,000 रुपये येते समजा. ते काही होईल समजा, पण आपल्याला घरी घरी कोंबड्या खायला वाटतं तर होतच आहे. आणि त्या कोंबड्या आता आपण त्याचे अंडे वगैरे काढणार आहे तर ते अंडे बी खायला भेटतील. म्हणजे लॉस नाही कोणत्या गोष्टीचा, फायदाच आहे. तुम्ही बी करू शकतात, तुम्ही तुमच्या रिस्कवर करा. आता आमचं छोटं होतं म्हणून आम्हाला ते सिस्टम जमलं, पण मोठं असते तर आणखीन पैसे राहिले बी असते त्याच्यामध्ये. असं काही भाग अशातला भाग नाही. करा धंदा, खूप चांगला आहे.
म्हणजे 5-6 हजार रुपये महिना आम्हाला झाला. म्हणजे निव्वळ भेटलं.
हां, 6-7 हजार रुपये महिना आम्हाला भेटला म्हणायचं महिन्याला सहा खेळत
पुन्हा माळवं वेगळं आहे, माळवं.
हसत खेळत. हां, ते माळव्याचा हिशोब आपण लावलाच नाही, कारण माळव बी आपण त्यांना बरंच खाऊ घातलं होतं, कारण कंटिन्यू माळवं ते खाऊ घातलं होतं, बीट खाऊ घातलं होतं.
माळवं आम्ही खूप खाऊ घातलं. म्हणजे कंटिन्यू माळवच होतं लय.
आणि तुम्ही
त्याच्यामुळं खाद्याचे पैसे जरा कमी झाले, नाहीतर आणखीन खाद्य वाढलं असतं तर एवढा प्रॉफिट नसता झाला समजा.
वाढला.
जास्तीत जास्त 10 एक हजार झाला.
पण जर कुठलीही गोष्ट केली मनापासून तर त्याच्यात यश भेटतंच आणि फायदा होतोच, तोटा होत नाही. आणि प्रॉफिट आणि लॉसचं जर स्टेटमेंट काढलं तर आपल्याकडं काय आहे, थोडंसं वाटतं की यार लॉस झाला की आपण सोडून देतो, पण थकायचं नाही. आता डबल आपण मामाकडून आणखीन 50,000 रुपये उचल घेणार आहेत आणि कोंबड्या टाकणार त्यात.
पहिले कधी द्यायचे ते?
पहिले आता ह्या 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 लॉटमध्ये पहिले देऊन टाकायचे सगळे आता.
तुम्ही तर म्हणलात खर्चले माझ्याकडे.
नवं जुनं करायचं, नवं जुनं करायचं ना.
हम्म.
तर डबल आता मामाकडून आपण पैसे घेऊ आणि डबल एकदा कोंबड्या टाकू आणि त्या एकदम गावरान टाकणार आपण, एकदम प्युअर गावरान त्याच कोंबड्या टाकायचं प्युअर गावरानच्या. तर त्याचाही तुम्हाला सांगणं, धंदा करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, तुम्हाला मी त्याचे उत्तर द्यायला तयार आहे. चलो, thank you.